नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज vendor list बऱ्याच साऱ्या कंपन्या ॲड झालेल्या होत्या. यामध्ये शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांना शक्ती ही कंपनी जवळपास बघायलाच भेटली नसेल, कारण vendor list शक्ती पण ॲड झालेली होती, परंतु शक्तीचा जो काही कोटा आहे सर्वात फास्ट संपलेला आहे. सर्वात जास्त सिलेक्शन शक्तीचे लवकरात लवकर झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना सुरुवातीला शक्ती ही कंपनी दिसलीच नाही. जेव्हा शेतकऱ्याला माहीत झालं तेव्हा शेत शक्ती कंपनी लिस्टमध्ये दिसतच नव्हती. आपण लिस्ट देखील पाहू शकता, मी देखील जेव्हा चेक केले तेव्हा लिस्टमध्ये एवढ्याच कंपन्या दिसत होत्या, परंतु या ज्या काय भरपूर कंपन्या अशा लिस्टमध्ये ॲड झालेल्या होत्या. यामधून अनेक चांगल्या कंपन्या होत्या, अनेक कंपन्यांची निवड खूप जास्त प्रमाणामध्ये झटपट करण्यात आली. शेवटी शेवटी ज्या नवीन कंपन्या आहेत त्याच फक्त या vendor list राहिलेल्या होत्या. आता ज्या काही लिस्टमध्ये कंपन्या दिसत आहेत यामधून इकोझेनची देखील शेतकऱ्यांनी सर्वात जास्त निवड केलेली आहे. इकोझेनचा व्हिडिओ आपण उद्याच्याला आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत की पंप कसा आहे, कसा पाणी मारतो, त्याची जो काही पंपाची मटेरियलची क्वालिटी आहे कशी आहे, सर्व माहिती आपण उद्या आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे उद्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता या ज्या काय बऱ्याच कंपन्या आलेल्या होत्या, आपण कालच या आपल्या चॅनलमार्फत व्हिडिओ टाकला होता की आपल्याला जी काय माहिती मिळाली होती की रोटोमॅग कंपनी दोन दिवसात ॲड होणार आहे. तर आपण कालच व्हिडिओ टाकला होता, दोन दिवसात रोटोमॅग ॲड होणार आहे व आज या vendor list रोटोमॅग ॲड झालेली होती. आता शेतकरी मित्रांनो, आपले जे काही अदर दुसरे व्हिडिओ होते की ओसवाल येणार आहे, जैन येणार आहे, तर शेतकरी मित्रांनो एखाद्या वेळेस जैन आज संध्याकाळपर्यंत येऊ शकते, ओसवाल आणि जैन, किंवा उद्या देखील या कंपन्या vendor list येऊ शकतात व या दोन कंपन्यासोबत अजून जोडीला काही कंपन्या येण्याची शक्यता आहे. सद्भाव असेल, प्रीमियर एनर्जी असेल. आता सद्भाव आणि प्रीमियर एनर्जी या दोन कंपन्या येण्याबाबत शंभर टक्के गॅरंटी नाही, परंतु येण्याची शक्यता आहे. कारण शेतकरी मित्रांनो, काल आपल्याला जे काय माहिती मिळाली होती की ओसवाल, जैन, त्यासोबतच रोटोमॅग असेल, इकोजेन असेल, असे या चार कंपन्या vendor list येणार आहेत अशी माहिती आपल्याकडे काल होती. परंतु आज जेव्हा कंपन्या आल्या तेव्हा आठ ते नऊ कंपन्या या vendor list ॲड झाल्या. तसेच अजूनही जी काय अपडेट आहे की ओसवाल आणि जैन या देखील कंपन्या vendor list ॲड होणार आहेत, ते आजच्या आज होतील किंवा उद्यापर्यंत या vendor list कंपन्या नक्कीच ॲड होतील. आता यामध्ये प्रीमियर एनर्जी आणि सद्भाव ह्या येतील किंवा अजून थोड्या दोन चार दिवसांनी या vendor list त्या येतील. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचे काय vendor selection राहिलेले आहे अशा शेतकऱ्यांनी आता नक्कीच पोर्टलवर लक्ष देणे गरजेचे आहे. आता कारण ओसवाल ही एक चांगलीच कंपनी आहे, त्यानंतर जैन देखील एक चांगली कंपनी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी या पोर्टलवर लक्ष देऊन राहिले पाहिजे. आता त्यानंतर शेतकरी मित्रांनो, राईट वॉटर जी कंपनी आहे हिच्याबद्दल देखील आपल्याकडे अपडेट आलेले आहे, त्याच्याबद्दल आपण सविस्तर असा व्हिडिओ एक स्पेशल बनवणार आहोत. त्यामुळे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी की कोणत्या कंपन्या कधी येणार आहेत, कधी ॲड होणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, एक सांगायचं आहे, असे अनेक शेतकरी आहेत की ज्यांना या व्हिडिओचा फायदा होतो, ते या व्हिडिओवरती चांगल्या कमेंट करतात, त्यांना सर्वप्रथम धन्यवाद. परंतु एक ते दोन असे आहेत की पूर्ण व्हिडिओ तर पाहत नाहीत, परंतु जो काही व्हिडिओचे टायटल आहे किंवा सुरुवातीचा जो व्हिडिओ आहे तो पाहूनच व्हिडिओवरती काही ना काही निगेटिव्ह कमेंट किंवा काही वाईट कमेंट करण्याचा प्रयत्न करतात. शेतकरी मित्रांनो, माझे एक सांगणे आहे, व्हिडिओ जो आहे आपण संपूर्ण पाहिला पाहिजे. आमचा कुठलाही हेतू नाही की शेतकऱ्यांना चुकीची माहिती देण्यात यावी. आता काय होतंय, मी जर सांगितलं की दोन दिवसात कंपनी येणार आहे, ती कंपनी एक्झॅक्ट किती तारखेला किंवा एक्झॅक्ट कोणत्या टायमिंगला येणार आहे हे मलाही माहीत नसतं. कुणाला कुणीही असं एक्झॅक्ट टायमिंग सांगूच शकत नाही. त्यामुळे फक्त शेतकऱ्यांना सावध करण्याचा प्रयत्न माझा हा व्हिडिओमार्फत असतो की येत्या दोन दिवसात येणार आहे किंवा येत्या एक दिवसात येणार आहे किंवा चार दिवसामध्ये येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर काही चुकलं असेल तर माफी असावी, परंतु कृपया कुणीही अशा वाईट कमेंट या व्हिडिओला करू नयेत. शेतकरी मित्रांनो, आता ज्या काही कंपन्या येणार आहेत त्या आज येतील, उद्या येतील किंवा परवा येतील, परंतु या कंपन्या नक्की येणार आहेत. त्यामध्ये जैन असेल, त्यामध्ये ओसवाल असेल, त्यामध्ये राईट वॉटर असेल व सद्भाव व प्रीमियर एनर्जी याच्याबद्दल आपण अपडेट घेऊन सकाळपर्यंत व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच जेव्हा कंपन्या लिस्टमध्ये ॲड होतात बरोबर त्याच टायमिंगला व्हिडिओ टाकून तुमच्यापर्यंत पोहोचवायला बराच टाईम जातो. तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊपर्यंत ज्या काही कंपन्या आहेत या लिस्टमधून गायब होतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण व्हॉट्सअप चॅनल सुरू केलेले आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, आपण व्हॉट्सअप चॅनल जॉईन करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, जसं काही अपडेट येईल की कंपन्या ॲड झाल्या की लगेचच एक मिनिटामध्ये आपल्या चॅनलवरती अपडेट मिळेल. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला याचा फायदा होईल. त्यामुळे व्हॉट्सअप चॅनल देखील जॉईन करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.